विधवा स्त्रियांनाही मिळणार पेन्शनचा लाभ. आधीच्या रील्समधून आपण पेन्शनबद्दल सगळं जाणून घेतलं. कोणाकोणाला पेन्शन मिळणार, त्याची प्रक्रिया, पात्रता हे सगळं आपण पाहत आहोत. पण आता विधवा स्त्रियांना कसं पेन्शन मिळणार हे जाणून घेण्यासाठी ही रील संपूर्ण पहा. विधवा स्त्रीला दर महिन्यास पेन्शन मिळावी म्हणून इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन ही योजना सुरू करण्यात आली आहे. दारिद्र्य रेषेखालच्या आणि चाळीस ते पासष्ट वयोगटातील विधवा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच त्या स्त्रीचे पंधरा वर्षांसाठी त्या राज्यातील रहिवासी असणे गरजेचे आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन या योजनेतून दोनशे रुपये आणि संजय गांधी निराधार प्रशिक्षण या योजनेतून चारशे रुपये दर महिन्याला दिले जातील. या योजनेसाठी अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे लागतील यासाठी कॅप्शन जरूर वाचा आणि अशाच उपयोगाच्या माहितीसाठी महामनी सोशलला नक्की फॉलो करा. या योजनेबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला भेट द्या आणि सर्च करा विडो पेन्शन स्कीम.